बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. शनिवार दिनांक 10 डिसेंबर 2022 रोजी चिंचवड येथील ऑटो क्लस्टर सायन्स पार्कमध्ये केवॉक्स सर्व्हिसेसतर्फे पिंपरी चिंचवड शहरात प्रथमच CBS एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले होते, ज्याच्या माध्यमातून कॉस्मेटिक, हेल्थ आणि सलून या क्षेत्रातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल. एक्झिबिशनमध्ये मुंबई, पुणे आणि गुजरातहून 50 मेकअप आर्टिस्ट, ब्युटिशियन आणि कॉस्मेटिशियन यांचे स्टॉल लावण्यात आले. एक्झिबिशन शनिवार दिनांक 10 डिसेंबर ते रविवार दिनांक 11 डिसेंबर 2022 या कालावधीमध्ये पार पडणार आहे, ज्याला पहिल्याच दिवशी 5000हून अधिक नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तसेच दिवसभरात विविध ब्युटी एक्सपर्ट्सतर्फे मोफत सेमिनार घेण्यात येणार आहेत. या एक्स्पोचे आयोजन केऑक्स सर्व्हिसेसतर्फे अरविंद जैन आणि सुमित जैन यांच्याकडून करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून कॉस्मेटिशियन बॉबी बजाज, संजय इंटरनॅशनल स्कूलचे संजय इंगळे, international makeup artist Raju Orpe, international trainer salon मॅनेजमेंटतर्फे शहानवाज शेख sir, fashion choreographer Mrinal Gaikwad, Dhule विधानसभाच्या आमदार पूजा नितीन खडसे, कल्याणी महिला बहुउद्देशी संस्थातर्फे सुनीताताई मोडक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
मी आता आहे चिंचवड येथील ऑटो क्लस्टर सायन्स पार्कमध्ये. इथे पिंपरी चिंचवडमध्ये प्रथमच पहिल्यांदा कॅवॉस सर्व्हिसतर्फे CBS म्हणजेच कॉस्मेटिक, ब्युटी आणि सलून ह्याचा भव्य दिव्य एक्सपो इथे पार पडत आहे. जे एक्झिबिशन आहे, प्रथमच पिंपरी चिंचवडकरांच्यासाठी इथे पहिल्यांदाच आयोजित करण्यात आले. आपल्यासोबत ह्या एक्झिबिशनचे जे गेस्ट आहेत, मेघराज राजे भोसले सर असतील, संगीता तरडे असेल, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. पहिले आपण मेघराज सरांशी जाणून घेणार आहोत. मेघराज सर, आपल्या आवाजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काय भावना व्यक्त कराल? इथे पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा प्रकारचे एक्सपो पार पडतोय, काय सांगाल?
निश्चितच एक फार मोठी संधी पिंपरी चिंचवडवासियांसाठी आहे आणि इवन पुणेकरांसाठी सुद्धा आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात इंटरनॅशनल, नॅशनल ब्रँड इथं आज आलेले दिसत आहेत. बरेच चांगले चांगले स्टॉल्स आहेत, मेड इन इंडियाचे नवीन नवीन प्रॉडक्ट्स पाहायला मिळत आहेत आणि ज्या महिलांना की कुठेतरी या इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं आहे, तर बऱ्याच ऑपॉर्च्युनिटी आहेत. कोर्सेस, नॅशनल, इंटरनॅशनल कोर्सेस, नंतर 100% जॉब गॅरंटी असेल, कसे प्रॉडक्ट वापरावेत, कुठले प्रॉडक्ट कुठल्यासाठी चांगले उपलब्ध आहेत, ॲटोमॅटिक काही आपण मसाज असतील किंवा हेअर किंवा आपल्या चेहऱ्याच्या ट्रीटमेंट असतील, यासाठीच्या आधुनिक मशिनरीज, ही सगळीच माहिती इथे मिळते. आणि खरोखरच आज CBS 2022मुळे एक चांगली ऑपॉर्च्युनिटी इथे तयार झालेली आहे. निश्चितच सर्व स्टॉलधारकांना आणि नवीन ज्यांना या इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं आहे त्यांना एक चांगली ऑपॉर्च्युनिटी असं मला असं वाटतं इथे.
आपल्यासोबत संगीता तरडे देखील आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. संगीता मॅम, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
कशा प्रकारे हा एक्सपो पार पडतोय, तुमच्या काय भावना आहे?
पिंपरी चिंचवडमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रातला हा सगळ्यात मोठा एक्सपो आहे आणि ब्युटी इंडस्ट्री म्हटलं तर महिला, महिला म्हटलं तर ब्युटी इंडस्ट्री, कारण ह्या दोघांचा एकत्रपणे हा संगम म्हणेल मी. कारण जिथे महिला आता स्वतःच्या पायावर उभं होतात आहे, कारण मेकअप आर्टिस्ट म्हणून किंवा ब्युटी इंडस्ट्रीमध्ये, तर हा एक्झिबिशन हा त्यांच्यासाठी आहे. आणि मी फक्त त्यांच्यासाठीच म्हणणार नाही तर त्यांच्या ह्या इंडस्ट्रीमध्ये ज्यांना करिअर करायचं आहे ह्या सगळ्या महिलांसाठी हा एक्सपो खूप छान आहे. आज आणि उद्या हा एक्सपो असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून ह्या एक्सपोला भेट द्या आणि नक्कीच सगळे स्टॉलधारक आणि मेकअप आर्टिस्ट, त्यामुळे इथे दिवसभर ज्या सगळ्या कॉम्पिटिशन होणार आहे, वेगवेगळे सेमिनार होणार आहेत, वेगवेगळ्या विषयावर होणार आहे. तर यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची अशी की यामध्ये सेमिनार घेणारे हे सगळे ब्युटी इंडस्ट्रीमधले टॉपमोस्ट लोकं आहेत की ज्यांचे खूप वर्ष त्यांनी ह्या इंडस्ट्रीमध्ये घालवलेले आहेत आणि तो अनुभव ते इथे शेअर करणार आहे. तर सगळ्या महिलांना मी नक्कीच सांगेल की आवर्जून वेळ काढा आणि एक्सपोला या, तुम्हाला तुमच्या नॉलेजमध्ये नक्कीच ह्याची भर पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एक्सपोचे ऑर्गनायझर जैन सर इथे उपस्थित आहेत, मी त्यांचे अभिनंदन करेल, कारण ह्या इंडस्ट्रीला इतक्या पुढे आणण्याचं काम त्यांनी आता केलेलं आहे आणि ही तर सुरुवात आहे. म्हणजे मला वाटतं आत्ताच त्यांनी अनाऊन्स केलं की अजून एक एक्सपो असंच मोठा इथे होणार आहे. तर सर तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि आज इथे आम्हालाही आमंत्रित केल्याबद्दल मी CBS आणि पूर्ण टीमचे आभार मानते. धन्यवाद.
केवॉस सर्व्हिसेसतर्फे जे CBS एक्झिबिशनचे आयोजक जैन सर आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जैन सर, काय सांगाल, कशा पद्धतीने हे जे नियोजन पार पडले या ठिकाणी, काय सांगाल कशा पद्धतीने एक्झिबिशन पार पडते?
ब्युटी इंडस्ट्रीमध्ये हात घालायचं कारण, हा एक्सपो करायचा कारण, ह्या बिझनेसमध्ये या एक्सपोच्या हिशोबाने ह्याचं पोटेन्शियल एवढं मोठं आहे की ज्याचा काही हिशोब नाही. जवळपास माझं असं ऐकण्यात आलं आहे की 80,000 करोडची उलाढाल या लाईनमध्ये आहे आणि पिंपरी चिंचवड एक चांगला प्लॅटफॉर्म आहे, लाईफस्टाईल चांगली आहे, पब्लिक चांगली आहे आणि या एक्सपोमध्ये आपण त्याचा पूर्ण लाभ घ्या. हा आम्ही पहिला प्रयत्न केला आहे तुमच्या सहकार्याची आणि या एक्सपोमध्ये जे तुम्हाला आनंद मिळेल त्याचा तुम्हाला बेनिफिट जरूर मिळेल.
नक्कीच पिंपरी चिंचवड शहरात प्रथमच एवढा मोठा एक्सपो पार पडतोय, त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. तर अजून तुम्हाला काय याच्यात अपेक्षा आहे की कशा प्रमाणे या ठिकाणी प्रतिसाद नागरिकांचा या एक्सपोला या 2 दिवसात भेटणार आहे, काय सांगा?
चांगल्या चांगला मिळेल, तुम्हाला व्हेरायटी मिळेल, क्वालिटी मिळेल आणि जे एवढे लोक जे आहेत ते शिकवतात आहेत, जे अकॅडमीवाले आलेत त्याच्या हिशोबाने तुम्हाला याच्यामध्ये भरपूर शिकण्यासारखं आहे, करण्यासारखं आहे. आणि आम्ही या वर्षामध्येच इथे एक दुसरा एक्सपो ह्याच्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्यामुळे पण आपला तुमच्या सहकार्यामुळे पण हे चांगलं होऊ शकतं.
तुमच्या शेवटच्या प्रश्नाकडे येतो. हे जे 2 दिवस एक्सपो इथे पार पडणार आहेत, ब्युटी असेल, सलून असेल, कॉस्मेटिक, ह्याचे किती स्टॉल ह्या ठिकाणी जे लॉन्च केलेले आहेत?
नंबर वाईज मेंबर मग पाहिले तर 40 आहेत आणि काउंटर वाईज पाहिले तर जवळपास 80 ते 90 आहेत आणि याच्यापुढे आम्ही जवळपास 300 ते 400 स्टॉलचं प्लॅनिंग करून करूया, या वर्षीच करूया.
नमस्कार, मी राजू ओरपे, बॉलिवूड मेकअप आर्टिस्ट. आम्ही लोकांनी थोडेसे मेकअपचे थोडेसे प्रोडक्ट काढलेत, कारण नेहमी लोकांच्या एक डोक्यात मनात असतं की फॉरेन म्हणजे खूप चांगलं आणि इंडियनमध्ये खराब. कारण इंडियामध्ये पण आपल्या कॉस्मेटिक खूप चांगले चांगले आहेत, फक्त आपण त्या नजरेने बघत नाही त्यांना. आणि खरं म्हणजे सगळ्यांनी एवढा सपोर्ट दिला, साथ दिली आहे, म्हणून हे खूप एक्झिबिशन चांगलं भरवलं आहे आणि याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. मी तर बोलतो सगळ्यांनी या शिका, कारण शिकेल तेवढं कमी आहे, कारण रंग त्याचा एंड नसतो, शिकण्याची वय नसतं आणि जेवढं शिकू तेवढं कमीच आहे. आणि या सगळ्या मान्यवरांचे सगळ्यांचे आभार की यांच्यामुळे आज परत मला टेज भेटला या वयामध्ये पण. बस एकच विनंती आहे की असं नेहमी होत राहावं आणि चांगले व्हावं, ही जी माझी मनापासून सगळ्यांना इच्छा.
सर, तुम्ही सेमिनारच्या माध्यमातून इथे जे मेकअप आर्टिस्ट येणार आहेत, ब्युटिशियन्स येणार आहेत, त्यांना काय संदेश देणार आहात?
ब्युटिशियन तर सगळेच असतात आणि सगळ्यांना एकत्र एका छतखाली आणणं खूप मोठी गोष्ट असते. फार कमी लोकं करतात, कारण नाही तर नॉर्मली एक असतं की लेडीज म्हणजे पहिली तर ती दोघी एका घरात येत नाही आणि एका छतखाली एवढ्या लोकांना आणणं ही मोठी गोष्ट आहे. हे ह्या त्यासाठी या दोघांना धन्यवाद, कारण खूप मोठं काम केलं आहे. मी तर बोलतो की असंच ह्या लोकांनी काम दरवर्षी चालू ठेवावं आणि नेहमी लेडीजला काय ना काय नवीन शिकायला भेटावं, कारण नेहमी अपडेट नेहमी राहिलं पाहिजे. कारण माझ्या ह्या वयात पण मी अपडेट राहतो. <laughs> बरोबर ना सर? Thank you sir.
नमस्कार. परत एकदा मी सुमित जैन, आपला आवाज आपली सखी. प्रसन्नला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी वेळेत वेळ काढून आज हा जो आमचा CBS म्हणजे कॉस्मेटिकचा जो एक्झिबिशन आम्ही ऑटो क्लस्टरला 10 आणि 11 तारखेचा आहे, त्याला कवर करण्यासाठी त्यांची टीम इथं वेळेत आली, इनॉग्रेशनपासून सगळं कवर करत. कॅवॉक सर्व्हिसेस बद्दल सांगण्यात राहिलं तर मागच्या वेळेला जसं फोटोफेअर आम्ही इथं भरवला, त्याच्यानंतर ज्वेलरी शो भरवला, आता आमचा हा कॉस्मेटिकचा हा तिसरा एक्झिबिशन आहे. ह्याच्यानंतर असेच वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये आपण महाराष्ट्र, छत्तीसगड आणि कर्नाटका या रिजनमध्ये आम्ही ट्रेड शोज करत राहतो. या एक्झिबिशन जो कॉस्मेटिक इंडस्ट्रीचा एक्झिबिशन आहे हा पुण्यामध्ये पहिल्यांदा असा काही उपक्रम राबवला आहे आणि म्हणजे एक I am proud to say that ज्या पद्धतीने आज आम्हाला फुटफॉल आणि आपले महाराष्ट्राचे जे ब्युटिशियन्स आहेत त्यांना ज्यांनी रिस्पेक्ट ठेवून आज कराड, बारामती, नागपूर, रायपूर तिथून ब्युटिशियन्स इथं उपस्थित आहेत. आज जवळपास म्हणजे आता 2 वाजे 1 वाजेपर्यंत more than 3000 beauticians are already visited the show. तर म्हणजे this means that ह्या शोची पुण्याला किती डिमांड आहे आणि Pune is a very big base. तर तेच म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की हा हा पहिल्यांदा मी हा प्रयत्न केला आहे आणि निश्चिंत हा 2 दिवसाच्या शोमध्ये 10,000पेक्षा जास्त ब्युटिशियन्स इथं व्हिजिट करतील. या एक्झिबिशनमध्ये आम्ही एक सेमिनार, अवॉर्ड्स आणि कॉम्पिटिशन हे चारही कॅटेगरी आम्ही कवर केलेले आहेत. सेमिनार्स मध्ये टोटल 14 गेस्ट आहेत, जे मेंटॉर्स आहेत ते ऑल ओव्हर इंडियाचे टॉप मेंटॉर्स आहेत. त्याच्यानंतर ब्युटी कॉन्टेस्ट आहे, जे आज मोर दॅन 100 ब्युटी कॉन्टेस्टमध्ये ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यात 51,000 रुपीजपर्यंत आम्ही त्यांना गिफ्ट देणार आहे. त्याच्याबरोबर सेमिनार्स आणि एक्झिबिशनमध्ये मुंबई आणि गुजरात जे लीडिंग मॅन्युफॅक्चरर्स आहेत ते ट्रेडर्सनी इथं सहभाग घेतला आहे. मोर दॅन 50 एक्झिबिटर्स इथं पार्टिसिपेट करतात आहे आणि मी आशा करतो की आवाज आपला आवाज याच्या माध्यमातून जे आपली सखी जे संगीता तराडे मॅडम आहेत, ज्यांच्या हस्ते आम्ही या एक्झिबिशनचं उद्घाटन केलं, तर त्यांच्या माध्यमातून आपल्या सखीचे जेवढे पण सबस्क्रायबर लेडीज आहेत त्यांनी ह्या एक्झिबिशनचा 100% फायदा घ्यावा, कारण ह्याच्यात तुम्हाला फ्री सॅम्पल्स, सेमिनार, नॉलेज, भरपूर काही गोष्ट तुम्हाला याच्यात शिकणार भेटणार आणि पुढच्या जे ब्युटिशियन ज्यांना ब्युटी इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आहे किंवा शिकायची आहे इंडस्ट्री, त्याच्यासाठी हा प्लॅटफॉर्म उत्कृष्ट प्लॅटफॉर्म आहे. म्हणून परत एकदा मी सुमित जैन, कॅवॉक्स सर्व्हिसेस आणि पुढच्या टीमच्या वतीने आपला आवाज आणि CBS यांना धन्यवाद. Thank you.
मैं Praveen Bera and Devji Hathiani, founder of doctor Russell और SBS exhibition में हम लोग ने पार्टिसिपेट किया है. यहाँ का रिस्पॉन्स बहुत अच्छा मिल रहा है. यहाँ पे पूना में हमारा ऐसे भी बहुत सारे क्लाइंट है और यहाँ पे एकदम औसम रिस्पॉन्स मिल रहा है हमारा. और हमारा जैसे विटामिन सी है तो स्किन केयर का बहुत बड़ा डॉक्टर रसल का रेंज है और india में भी सब बहुत बड़ा, मतलब स्किन केयर में बहुत बड़ा रेंज है हमारा. और विटामिन सी है, D10 है, स्क्रब है, क्रीम है, जार है, बहुत सारी आइटम है हमारी. और यहाँ पे पूना में तो हमारा ऐसे भी बहुत अच्छा चलता है, लेकिन SBS की वजह से और भी हमारा सेल ग्रो होएगा. और इनका एग्जीबिशन में बहुत मतलब के प्रोफेशनल तरीके से हो रहा है और पार्लर के सब कस्टमर बहुत सारे आए हैं और हमको भी रिस्पॉन्स बहुत अच्छा मिल रहा है.
नक्कीच आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमच ब्युटी सलोन, कॉस्मेटिक ह्याचं भव्य दिव्य इथे एक्झिबिशन पार पडत आहे, ज्याचा आज पहिला दिवस आहे आणि ज्याला नागरिकांचा मोठा असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.